नमस्कार मंडळी, मी Manisha shetkari kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही उंदरं पकडलेत आणि ते उंदराची एक जाळी आहे, त्याच्यामध्ये कसे पकडलेत ते तुम्हाला दाखवते. बघा, इकडं आमचं कोंबड्याचं शेड आहे आणि त्याच्यामध्ये इतके उंदरं झालते का नाही प्रमाणाच्या बाहेर, सारखे पळायला लागले होते. आणि त्यांनी एक मशीनच आहे आणि ते आणले आणि रात्री 25 उंदरं पकडले होते, पण ते रात्री सोडून दिले. त्याचा व्हिडिओ आहे मध्ये, मी दाखवते तुम्हाला. आणि आज बघा, ही दाखवते इकडे बघा, तिथे तिथेच बसले. त्यांना पण मारायचे नाहीत आपण, ते सोडून द्यायचे. दाखवते मी तुम्हाला कसे. काय करताय बघा. ओ हो, काही असा प्रकारचा आपला पिंजरा आहे आणि त्याच्यात ही उंदरं जाऊन बसलेत. हां, ही अशा पद्धतीने त्याला जायला आहे. त्याच्यावर खायला ठेवलं का ते ऑटोमॅटिक असं मध्ये जातात. रात्री तर 25 बसले होते, असले दोन आहेत आमच्याकडं. मस्त मध्ये अडकून बसले, म्हणजे मारायचं नाही त्यांना अशा पद्धतीने. आणि इकडून ही अशी खिडकी आहे, त्यांना बाहेर सोडून द्यायचं. आपण असं कुठं तर आता बाहेर नेऊन लांब शेतात नेऊन टाकून द्यायचे यांना. कसं उड्या मारतायत बघा ती. अय्यो, तर कसं आहे उंदरं पकडण्याचं जुगाड, कारण की भरपूर उंदरं झालं आणि उंदरामुळं खरंच लय नुकसान होते. बघा इकडे अशा पद्धतीने पिल्लं काढले तिनं. आणि त्यांना जर औषध ठेवायला गेलं तर कोंबड्याने जर खाल्ले तर कोंबडे मरण्याची पण भीती असते, म्हणून त्यामुळं आम्ही ती तसलं आणले आणि उंदरं पकडलेत. आता ती घ्यायचे आणि तिकडं दुसऱ्या म्हणजे लांब असंच तिकडं शेतात जाऊन गाडीवर जाऊन तिकडं सोडून द्यायचे. कसं वाटलं उंदरं पकडायचं जुगाड नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अशा प्रकारचं यंत्रणा, कारण की मारणं उंदराची जर मूर्ती असेल तर आपण त्याचे दर्शन करतो आणि जिवंत उंदर असेल तर त्याला आपण मारतो, असंही असतंय. कारण की ती उंदरं ही गणपतीचं वाहन आहे. न मारता अशा पद्धतीचं पकडायचं आणि सोडून यायचं. कसा वाटला जुगाड नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.